आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
नरसिंह आनंद सरस्वतीच्या विरोधात जिंतूर पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन. जिंतूर येथे नरसिंह आनंद सरस्वती महाराज यांनी मुस्लिम समाजाचे पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह भाष्य करून मुस्लिम समाजाचे भावना दुखावल्याबद्दल सकल जिंतूर मुस्लिम समाजातर्फे दिनांक चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी नित्यानंद महाराज विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी जिंतूर पोलीस ठाण्यात दोन तास ठिय्या आंदोलन करण्यात आला. जिंतूर शहरातील सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने जिंतूर पोलीस ठाण्यात नरसिंह आनंद सरस्वती यांनी दिलेल्या भाषणाची व्हिडिओ क्लिप व्हायरल होत असून या विरोधात मुस्लिम समाजामध्ये आक्रोश दिसून येत आहे. याच्यात एक ज्वलंत उदाहरण म्हणजे जिंतूर शहरातील मुस्लिम समाजाने नरसिंह आनंद सरस्वती याच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून दोन तास पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. यावेळी मुस्लिम समाजामध्ये आक्रोश दिसून आले. पोलीस ठाण्यात जिंतूरमध्ये हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित झाले आणि नित्यानंद सरस्वतीवर गुन्हा दाखल करण्यात यावा, नसता आम्ही पोलीस ठाणे जिंतूर येथून जाणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला होता. यावेळी बोलताना मौलाना तजम्मुल अहमद खान यांनी सांगितले की मुस्लिम समाज काहीही सहन करू शकतो, मात्र पैगंबरवर कोणी काही वक्तव्य केला तर हे आम्ही तथापि सहन करणार नाही. तसेच सकल मुस्लिम समाजाचे आदर्श मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वक्तव्य करून देशाच्या व विश्वमध्ये मुस्लिम समाजाचे धार्मिक भावना दुखवण्याचे काम व जातीय तेढ निर्माण करण्याचे काम नित्यानंदकडून करण्यात येत आहे. यासाठी मुस्लिम समाजाने पोलीस स्टेशन जिंतूर येथे ठिय्या आंदोलन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी जिंतूर जीवन बेनीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी जनसमुदायाला समजून सांगितले. सेलू शहरात मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. सेलू तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन परभणी रोडवरील राम कॉम्प्लेक्स येथे चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी करण्यात आले. उद्घाटन समारंभासाठी मराठा समाज प्रबोधनकार ह भ प प्रसाद महाराज काष्टे, ह भ प जयराम महाराज तांगडे, दादासाहेब गाडेकर, दत्तात्रय अप्पूसेठ सोळंके, जयसिंग शेळके, गोविंद काष्टे, सिद्धेश्वर खोसे, सिद्धेश्वर सोळंके, विष्णू सोळंके, पंजाब देशमुख, मनोहर पावडे, बाळकृष्ण पौड, रामेश्वर गटकळ, गोविंद गटकळ, आनंद थोंबाड, अनिल शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या सामाजिक लढ्यात शासनाकडून न्याय मिळेपर्यंत आरक्षणाच्या चळवळीतील संपूर्ण सेलू तालुक्यातील समाजबांधव सक्रिय सहभागी होतील असा निर्धार व्यक्त करण्यात आला. तसेच संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या लढ्यातील अडीअडचणी सोडविण्यासाठी पूर्णपणे सहकार्य केले जाणार असे सांगण्यात आले.
पत्रकार प्रमोद अंभोरे यांच्यावर हल्ला करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी. लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा सचिव तथा समाजित न्यूज चॅनलचे संपादक प्रमोद अंब अशोकराव अंभोरे यांच्यावर परभणी शहरातील Doctor Ambedkar Nagar I T I corner Jintur road येथे झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधात लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज दिनांक पाच ऑक्टोबर शनिवार रोजी जिल्हाधिकारी व परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर करून हल्ला करणाऱ्या विरुद्ध तत्काळ कारवाई करून अटक करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. मागण्या मंजूर न झाल्यास लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने पत्रकारांच्या हितासाठी व त्यांच्या संरक्षणार्थ संपूर्ण भारतभर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर राज्य संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख भगीरथ बद्दर, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, शेख महबूब, बाळासाहेब घिके, सय्यद जमील, विशाल गायकवाड, अमर कालफाडे, राहुल वाहिवाड, राहुल धबाले, शेख सरफराज, शेख अझहर समवेत पत्रकार बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. पालम शहरात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा. पालम शहरात आज दिनांक पाच ऑक्टोबर शनिवार रोजी सकाळी दहा वाजता भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पालम तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा पालम येथील ममता माध्यमिक विद्यालयापासून ते मुख्य बाजारपेठ ते तहसीलवर वाजत गाजत शेतकरी कामगार पक्षाच्या विजय असोच्या घोषणा देत मोर्चा निघाला. यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. शेतकऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे आयोजन तुषार गोडेगावकर यांनी केले होते, तर मोर्चाचे नेतृत्व ज्ञानोबा गायकवाड, माजी आमदार गंगाखेड, राष्ट्रीयरत्न लक्ष्मण गोडेगावकर यांनी केले. विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांचे प्रतिनिधी यांना देण्यात आले. तसेच शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव देण्यात यावा, शेतकरी शेतमजूर यांना पेन्शन देण्यात यावी, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली आहेत, त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे, ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना आर्थिक मदत द्यावी यासह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी ज्ञानोबा गायकवाड, लक्ष्मण गोडेगावकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या मोर्चात ज्ञानोबा गायकवाड, लक्ष्मण गोडेगावकर, माणिक जाधव, तुषार गोडेगावकर, अण्णासाहेब किरडे, बंडू जाधव, शंकर पौड, चांदपाशा पठाण, ॲडव्होकेट पांडुरंग पातळे, सीताराम पौड, मुख्तार पठाण यांच्यासह गंगाखेड तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गायीसाठी कोंडवाड्याची व्यवस्था करण्याची मागणी. गायीसाठी कोंडवाड्याची व्यवस्था करावी अशी मागणी गंगाखेड येथील हिंदुत्ववादी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक पाच ऑक्टोबर शनिवार रोजी गंगाखेड नगरपालिका प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे.
अखिल भारत हिंदू महासभेचे मराठवाडा अध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अर्जुन पुरनाडे यांच्या नेतृत्वाखाली विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवसेना, भाजप तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी आज नगरपालिका प्रशासनास एक निवेदन सादर केले. त्याद्वारे गंगाखेड येथे होत असलेल्या गोवंश अत्याचार संदर्भात प्रशासनाने लक्ष देऊन गायीसाठी कोंडवाड्याची व्यवस्था करावी, उघड्यावरील मांस विक्री बंद करावी, शहरातील मोठा मारुती मंदिराच्या बाजूस असलेल्या भैरू महाराज समाधी मंदिराचे पुनर्निर्माण करावे, गंगाखेड शहरातील सर्वे क्रमांक सहाशे त्रेचाळीसची सीमांकन झालेल्या जमिनीची तटबंदी करून द्यावी आदी मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांची प्रशासनाने तत्काळ दखल घ्यावी, अन्यथा आठ ऑक्टोबरपासून आमरण व साखळी उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सेलू न्यायालयात आरोग्य शिबिर संपन्न. जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी व उपजिल्हा रुग्णालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार व सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोडेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका न्यायालय सेलू येथे आज दिनांक पाच ऑक्टोबर शनिवार रोजी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिवाणी न्यायाधीश अरुण कुलकर्णी व सहदिवानी न्यायाधीश मंदार राऊत हे होते. तर अध्यक्ष वकील संघ रामेश्वर शेवाडे, सहाय्यक अधीक्षक भास्कर समिंद्रे, लघुलेखक विजय बार बारगाजे, वरिष्ठ लिपिक गणेश कदम, शिपाई गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. आरोग्य शिबिरमध्ये सर्व न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी व वकील मंडळी यांची उच्च रक्तदाब, मधुमेह, H I V, E C G, lipid profile, किडनीची तपासणी, लिव्हर टेस्ट व विविध रक्त तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांनी उपस्थित राहून सर्व तपासण्या व समुपदेशन केले. या शिबिरास वैद्यकीय अधिकारी doctor Santosh Chavan, doctor Burewar, doctor Aarti Gavai, Savita Domane, Vikas Chavan, doctor Ganesh Mule, doctor Malani, Ram Dhengade, Swapnil Pawar, staff nurse Shaikh Mateen यांनी उपस्थित राहून आरोग्य शिबिर पार पाडण्यास सहकार्य केले.